अकोला जिल्ह्यात eknathshinde यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना गटात मोठी गटबाजी उफाळून आली आहे. नेते गोपीकिशन बाजोरिया यांच्या विरोधात पक्षातीलच एका गटाने बंडखोरी केली असून थेट रस्त्यावर उतरत पोस्टर जाळले गेले.
शिवसेना बचाओ, बाजोरिया हटाओ, शिवसेना बचाओ, बाजोरिया हटाओ, बाजोरिया हटाओ, बाजोरिया हटाओ, बाजोरिया हटाओ, बाजोरिया हटाओ, बाजोरिया हटाओ.
घोषणाबाजी करून संतप्त कार्यकर्त्यांनी इशारा दिला. काही दिवसांपूर्वी पक्षात अचानक चार जिल्हा प्रमुखांची नियुक्ती झाली, त्यातून निर्माण झालेली नाराजी आता उफाळून बाहेर आली आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या अंतर्गत गटबाजीचा परिणाम केवळ अकोल्यापुरताच नाही तर संपूर्ण विदर्भातील पक्ष संघटनेवर होण्याची शक्यता आहे. नेमकं काय आहे हे संपूर्ण प्रकरण पाहूया आमच्या सविस्तर रिपोर्टमध्ये.
बाजोरिया यावेळेस पुतळा याच्यासाठी जाळलेला आहे की तुम्ही विचार करा, कोणतीही पूर्ण maharashtra संपूर्ण जिल्ह्यात एकच शिवसैनिक का दोन शिवसैनिक जिल्हा अध्यक्ष आहेत, त्यांनी चार चार नेमणूक केल्या आणि हा जो बाजोरिया अठरा वर्ष शिवसेनेचे आमदार असताना त्यांनी शिवसेना कोणते कार्य केले नाही म्हणून त्याला चार चार वेळी पडलेला आहे. त्यांनी शिवसेना खच्चीकरण केलेलं आहे, यांनी शिवसेना खलास केलेली आहे. अजूनही चार चार असे नेमणूक करून शिवसेना पूर्ण खलास करण्याचा प्रयत्न करत आहे. त्याच्यामुळे काँग्रेसला पाठबळ मिळेल, काँग्रेसची सत्ता डबल येणार. त्यासाठी आमची एकच विनंती आहे की असं भूखंड माफियाला लवकरात लवकर हटवण्यात यावे आणि आम्ही त्यांच्या अंतर्गत कामं करणार नाही. आम्हाला हे हा आम्हाला हे त्याच्यामुळे आम्ही पुतळा जाळलेला आहे त्यांचा. कोणी विचार करा ना, पूर्ण maharashtra त कुठेही चार जिल्हा प्रमुख नाही आहे. याने चार चार जिल्हा प्रमुख देऊन काय फायदा आहे? कारण तुम्ही स्वतः अठरा वर्ष शिवसेनाचे पद भोगून जर तुम्ही आणि हे काम त्यांनी कधीही निधी कोणाला वाटलेला नाही आहे. कोणत्याही शिवसेना शाखा प्रमुखाला निधी वाटलेली नाही आहे. कोणतीही शाखा ओपनिंग करण्याला कधीही त्यांनी एक रुपयाही सुद्धा दिलेला नाही. तरी आमच्या त्या शिंदे साहेबाला हात जोडून विनंती आहे की बा लवकरात लवकर हा संपर्क बघून हटवून द्यावा. जय maharashtra.
अकोला सुरू झालेल्या या अंतर्गत संघर्ष आता केवळ निषेधापुरता राहिलेला नाही. पोस्टर जाळण्यापासून थेट इशाऱ्यापर्यंत पोहोचलेली ही बंडखोरी निवडणुकीपूर्वी पक्षासाठी घातक ठरू शकते. पक्षवाढीचा दावा करणाऱ्या शिंदे गटाला आता स्वतःचाच घरात वाद शमवावे लागतील. गोपीकिशन बाजोरिया यांच्यावरील नाराजी, कार्यकर्त्यांचा असंतोष आणि आगामी निर्णय हे सर्वच एकनाथ शिंदेच्या नेतृत्व क्षमतेच्या कसोटी ठरणार आहेत. या संबंधित पुढील अपडेटसाठी पाहत रहा सिटी न्यूज.